नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे बारा एप्रिलची सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहे तर ते पैशांच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी आली बघा. बारा एप्रिलची सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी. दहावा हप्ता वाटप सुरू होणार आहे. दहाव्या हप्त्याचं वाटप तुम्हाला सुरू होणार आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. एप्रिलचा हा दहावा हप्ता असणार आहे, म्हणजे ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत ते पैसे सर्व लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, लाडक्या बहिणींच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. त्याविषयीची सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर तीन हजार रुपये तुम्हाला आलेले आहेत. तीन हजार रुपये जे आहेत ते सर्व महिलांना आलेले आहेत, सर्व महिलांना जमा झाले आहेत तीन हजार रुपये. आता दहावा हप्ता म्हणजेच एप्रिलच्या हप्त्याचे जे पैसे वाटप आहे ते सुरू होणार आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. आता ठीक सकाळी आठ वाजल्यापासून तुम्हाला हे जे काही पैसे ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कधीपासून, केव्हापासून, काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींनो पटापट सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करू नका बरं, सर्वांनी व्हिडिओला पटापट लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, म्हणजे जेणेकरून अतिशय महत्त्वाची माहिती जी सर्व महिलांपर्यंत मिळणार आहे. तर बघा, आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण अतिशय सोप्या व गावरानी भाषेत मी तुम्हाला सगळं काही समजून सांगत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये पण आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि जी काही महत्त्वाची अपडेट आली, जी काही महत्त्वाची बातमी आहे एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात, दहावीच्या हप्ते दहाव्या हप्त्यासंदर्भात लाडक्या बहिणींसाठी, ती संपूर्ण माहिती आपण आता ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, मुंबई राज्यात सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. पाहू शकता बघा, सर्वात लोकप्रिय सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजना आहे. सर्व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या तोंडून आपल्याला फक्त लाडकी बहीण योजनाच पाहायला मिळते. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले होते ते काढले, लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार असंच आपल्याला पाहायला मिळते. खरं आहे की नाही लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. बघा, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात आपण जर गेलो तर आपल्याला सर्व लाडक्या बहिणींच्या तोंडून फक्त लाडकी बहीण योजनेचंच आपल्याला चर्चा पाहायला मिळते आणि सरकारची सर्वात लोकप्रिय योजना आहे, सर्वात लोकप्रिय योजना, सरकारचं सर्वात जास्त लक्ष लाडकी बहीण योजनेकडेच आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, एप्रिलचा हप्ता म्हणजेच दहावा हप्ता, तो अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे.
विशेष म्हणजे यंदा लाभार्थींची संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न उपस्थित होत असतानाच बघा, आता हा खूप महत्त्वाचा विषय आहे. बघा, यंदा लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती घटणार की वाढणार असा प्रश्न उपस्थित होत असतानाच आता एप्रिलचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आली. म्हणजेच एप्रिलचा हप्ता जो आहे, दहावा हप्ता, त्या हप्त्याची तुम्ही वाट पाहताय, तो हप्ता तुमच्या खात्यावर आता जमा होणार आहे. आत्तापर्यंत तुम्हाला नऊ हप्ते आले आहेत सर्व लाडक्या बहिणींना, बरोबर? सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना नऊ हप्ते जमा झालेत का त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. नऊ हप्त्यांचे पंधराशे रुपयांप्रमाणे तेरा हजार पाचशे रुपये. बघा, तेरा हजार पाचशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना जमा झालेत का कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. एक वेळेस प्र प्रत्येक लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे तुम्हाला तेरा हजार पाचशे आलेत का. ज्या ज्या महिलांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता दहावा हप्ता म्हणजेच एप्रिलचा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती समोर आली. आता हा हप्ता कधी जमा होणार, काय महत्त्वाची माहिती, संपूर्ण माहिती पाहूया. बघा, या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी माहिती दिली. स्वतः महिला व बालकल्याण विभाग मंत्री अदितीजी तटकरे यांनी स्वतः माहिती दिली. म्हणजेच माहिती कशी आहे, ऑफिशियल माहिती आहे. ऑफिशियल माहिती, संपूर्ण माहिती आपण ऑफिशियल पाहत असतो, कुठली खरी खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. संपूर्ण खरी माहिती आणि सर्वात अगोदर Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळते, त्यामुळे सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळत राहील. बघा, या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी माहिती दिली. लाडकी बहीण योजनेत महिन्याला दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला मिळतात. दर महिन्याला पंधराशेच मिळतात. बघा, पंधराशे रुपयेच तुम्हाला मिळतात. यामध्ये सहाशे रुपयांची वाढ होऊन एकवीसशे रुपये करण्यासंदर्भात सरकार निर्णय घेईल असं महिलांना वाटत होतं. महायुती सरकारने तसं जाहीर पण केलं होतं. आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं सांगितलं होतं. पण अर्थसंकल्प नुकताच सादर झाला आहे. मार्चमध्ये दहा मार्चला आपला अर्थसंकल्प सादर झाला आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला, पण एकवीसशे रुपयांची घोषणा झालेली नाही आहे. एकवीसशे रुपयांची घोषणा जी आहे ती झालेली नाही. मग एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार नाहीत का? तर मिळतील, हो तुम्हाला मिळणार आहेत. कधी मिळतील त्याची पण माहिती आपण पुढे पाहणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बघा, मात्र या एप्रिल महिन्यात काही महिलांना तीन हजार रुपये दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. बघा, तीन हजार रुपये तुम्हाला येणार आहेत, तीन हजार रुपये पण तुम्हाला दिले जाणार आहेत, म्हणजेच पुन्हा तीन हजार रुपये. अगोदर तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे मिळून मार्चमध्ये तीन हजार रुपये आले होते, बरोबर? सर्वांना तीन हजार रुपये आले होते का? तीन हजार रुपये कोणकोणत्या महिलांना आता पुन्हा पाहिजेत, कोणकोणत्या महिलांना पुन्हा तीन हजार रुपये मिळायला पाहिजे, तीन हजार रुपये पाहिजेत, त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांना तीन हजार रुपये पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये पाहिजे, तीन हजार रुपये पाहिजेत असं लिहून पाठवायचं सर्वच्या सर्व महिलांनी. बघा, तीन हजार रुपयांची जर तुमची मागणी असेल तर तुम्हाला पुन्हा तीन हजार रुपये मिळणार आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्तावर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पुन्हा तीन हजार रुपये पाहिजे असतील तर तुमची मागणी असायला पाहिजे. सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे तीन हजार रुपये पाहिजेत म्हणून. बघा, आता दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. काही महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. बघा, काही महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तांत्रिक कारणांमुळे महिलांचा हप्ता रखडला असू शकतो. ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला नाही त्यांना दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र दिले जाणार आहेत. बघा, ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता आलेला नाही आहे तर अशा दोन्ही महिलांना म्हणजेच अशा महिलांना दोन्ही महिन्यांचे जे पैसे आहेत ते एकत्र दिले जाणार आहेत. बघा, त्यामध्ये आपण जर पाहिलं तर मार्च आणि एप्रिल असे दोन्ही महिन्यांचे पैसे तुम्हाला एकत्र मिळू शकतात आणि तीन हजार रुपये येऊ शकतात. परंतु मार्च महिन्यात मार्च महिन्यात जवळपास सर्वच पात्र महिलांना पैसे देण्यात आले आहेत. बघा, जवळपास सर्व जेवढ्या पात्र महिला आहेत तेवढ्या सर्व पात्र महिलांना पैसे देण्यात आलेले आहेत. ज्या महिलांना तांत्रिक अडचणी आल्या असतील अशा महिलांना एप्रिलमध्ये तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. बघा, तीन हजार रुपये पुन्हा तुम्हाला दिले जाण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारच्या वतीने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली होती. मात्र निवडणुकीच्या काळात महिलांना एकवीसशे रुपये या योजनेच्या माध्यमातून देण्याचं आश्वासन महायुतीकडून अद्याप पूर्ण करण्यात आलेलं नाही. बघा, एकवीसशे रुपये पण तुम्हाला सरकार देणार होतं, सरकारने सांगितलं होतं, पण एकवीसशे रुपये तुम्हाला अजून देण्याचा निर्णय झालेला नाही. पण एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे, तुमची मागणी जोरदार असायला पाहिजे. बघा, आपण कुठेही किंवा दुकानात जातो आपण तर आपल्याला अगोदर वस्तू हवी असते, जी काही वस्तू आपल्याला हवी असते आपण ती मागणी करत असतो, मागत असतो, तरच ती आपल्याला मिळते. त्याच पद्धतीने जर तुम्हाला एकवीसशे रुपये हवे असतील तर तुम्हाला अगोदर मागणी करावी लागेल आणि मागणी करण्यासाठी सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये पाहिजेत, एकवीसशे रुपये पाहिजेत अशा पद्धतीने लिहून पाठवा, तरच तुम्हाला सर्वांना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. म्हणून तुमची मागणी ही अत्यंत गरजेची आहे. सर्व महिलांनी लिहून पाठवायचे एकवीसशे रुपये पाहिजेत, एकवीसशे रुपये पाहिजेत, तर सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा, योजनेच्या माध्यमातून देण्याचं आश्वासन महायुतीकडून अद्याप पूर्ण करण्यात आलेलं नाही आहे. असे असले तरी देखील दर महिन्या पंधराशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होत आहे. दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये येतात. आता एप्रिलचा हप्ता येणार तरी कधी? मार्चपर्यंतचे पैसे आलेत म्हणजेच नऊ हप्ते तुम्हाला जमा झाले. आता एप्रिलचा दहावा हप्ता तुम्हाला कधी येणार? तर बघा, एप्रिल महिन्याचे पैसे देखील आता महिलांच्या खात्यात जमा होणार असून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे पैसे महिलांच्या खात्यात जमा होतील. बघा, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे जे काही पैसे तुमच्या खात्यात जमा होतील असं अदितीजी तटकरे यांनी म्हटलंय. अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. बघा, अक्षय तृतीया तीस एप्रिलला आहे, तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. आज जर आपण पाहिलं तर बारा एप्रिल आहे, बारा एप्रिल आज आहे, म्हणजे जवळपास आजपासून अठरा दिवस तुम्हाला आहेत. आता अठरा दिवस जरी असले तरी देखील पैसे येण्यासाठी चार ते पाच दिवस लागतात. महिलांची संख्या खूप जास्त आहे. दोन कोटी बावन्न लाख महिला लाडकी बहीण योजनेत आता मार्चचा हप्ता देण्यात आला होता. मार्चचा हप्ता दोन कोटी बावन्न लाख महिलांना देण्यात आला. त्यामुळे जर आपण पाहिलं तर अठरा दिवस जरी असले तरी देखील महिलांची संख्या पाहता तुम्हाला हे जे काही पैसे आहेत ते लवकरच सुरू होतील, केली जाणार आहे. बघा, तीस एप्रिलला आता जे अक्षय तृतीया आहे ती साजरी केली जाणार आहे. त्यामुळे या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे जे आहेत ते जमा होऊ शकतात. दरम्यान लाडकी बहीण योजनेत काही महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांनी निकषांबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांची नावे या योजनेतून बाद करण्यात आली. ज्या महिला अपात्र झाल्यात, बघा दोन गट आहेत, पात्र महिला आणि अपात्र महिला. अपात्र महिला, आता ज्या महिला पात्र आहेत त्यांना पैसे मिळतील, ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांचे पैसे आता इथून पुढे बंद झाले आहेत, बंद होणार आहेत, पैसे बंद होणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर त्याच्या अगोदरच तुम्हाला हे जे काही तीन हजार रुपये ते पुन्हा जमा होऊ शकतात किंवा पंधराशे रुपये तुम्हाला पुन्हा जमा होऊ शकतात. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्व महिला भगिनींना, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.